नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. येड लागलं प्रेमाचं ही मालिका तुमच्या भेटीला आलेलीच आहे असं म्हणायला हरकत नाही आणि माझ्यासोबत तुम्हा सर्वांच्या लाडक्या नीनाताई आहेत. खूप स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये आणि बऱ्याच वर्षांनी खरं तर भेट होते.
हो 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 हो.
पण नीनाताई, अ, खूप वेगळं कॅरेक्टर आहे खरं तर. छान साधं सोज्वळ आणि अगदी साधी अत्यंत मस्त भूमिका पाहायला मिळते. मंजिरीची आई, जेवढी मंजिरी साधी आहे तेवढीच आई साधी असणार आहे का तोडीस तोड असणार आहे? नेमकं कॅरेक्टर कसं आहे?
अ, तोडीस तोड म्हणजे मंजिरीच्या तोडीस तोड नसणार आहे अर्थातच. मंजिरी अ, ही तिची मुलगी आहे आणि तिला त्याचा रास्त अ, अभिमान आहे. अं, अ, तिचं नाव उमा सरदेशमुख, जी जी अ, व्यक्तिरेखा मी अ, निभावते ती. <clears throat> काही नाही, साधी फॅमिली आहे पंढरपूरची, अ, मध्यम ब- परिस्थितीची पण आहे, परिस्थितीचं थोडंसं आहे त्यांचं आणि दा- अतिशय गोड दाम्पत्य आहे. त्यांची मुलगी आहे, त्यांचा एक मुलगा आहे, असं चौकोनी कुटुंब आहे. पण अर्थातच जे काही मालिकेमध्ये अपेक्षित असतं तसे अ, ब- संघर्ष या तिलाही त्याच्यातून हे का, पण मुख्य म्हणजे ती मंजिरीची पाठराखीणसारखी पाठिंबा देत राहते सतत, अतिशय खंबीर, म्हणजे दोन खंबीर स्त्रिया हे एवढं तुम्हाला दिसलं असेल. जिकडे आमच्या जा जाऊबाई ती अतिशय अतिशय उत्कृष्ट काम करते, त्याच्यात तिच्याबरोबरचे संघर्ष आहेत, म्हणजे वेळीच वेळ पडली तर कुटुंबासाठी ती संघर्षही करेल, अशी ती एक छान परिपूर्ण अशी अ, भूमिका आहे. मी मी बऱ्याच वर्षांनी अशी भूमिका करते, कारण नेहमीच वेगवेगळ्या भूमिका करत आले. मी कॅरेक्टर आर्टिस्टच आहे आणि अ, पण पूर्वी मी अशा भूमिका केलेल्या आहेत. आणि अ, ग्रामीण जी आहे, ज जे पार्श्वभूमी आहे ते मी अजून अ, मालिकांमध्ये केलं नव्हतं. त्याच्यामुळे तो एक नवीन मला त्याच्यामध्ये एक छान वाटतं, कारण अ, अ, ग्रामीणमध्ये छोट्या शहरातली माणसं थो- साधी असतात जास्त. आम्ही मुंबईत वाढलेले असतो, फारच सगळ्यातनं तावून सलाखून निघालेले असतो. अशा वेळेला एका साध्या बाईची भूमिका करणं आणि जी अ, स्वत्वासाठी लढते अशी बाई करणं फारच इंटरेस्टिंग आहे.
नक्कीच. आणि तुम्ही आत्ताच म्हणालात तसे शशिकला आहे अपोजिटला आणि ती ती तिचंच घर ते आम्हाला पाहायला मिळतंय आणि अ, आत्ताचा जो एक सीन पाहिला कचऱ्यातनं पैसे काढणं असो, सो कुठेतरी तो बदलाही, म्हणजे जेवढी साधी ही उमा दिसते तशीच ती त्या अ, जावेला सुद्धा तोडीस तोड देणारी आहे. त्याच्यामुळे ते कुठेतरी टशन आम्हाला पाहायला मिळणार आहे का तसं?
हो, नक्कीच. नाही तर दाखवलंच नसतं प्रोमोमध्ये. प्रोमोमध्ये फक्त अशाच गोष्टी दाखवतात जे आता तुम्हाला पुढे बाहे बघायला मिळणार आहे. तर हो, आहेतच ना. आणि तो तो एक फार मोठा भाग आहे भूमिकेचा, आपल्या मालिकेचा. अं, त्या दोघींमधलं जे काही अ, वैर आहे म्हणा किंवा अ, जे काही अ, एक चुरस आहे म्हणा, <clears throat> ते अ, तो फार मोठा भाग आहे मालिकेचा.
नक्कीच. नीनाताई, ह्याच्या आधी हिंदीमध्ये बऱ्याच अ, भूमिका केल्या आणि हिंदी मालिकाही केल्यात. हिंदी मालिका आणि मराठी मालिका, खरं तर मराठी मालिकांमध्ये तुम्ही आता बऱ्याच अ, वर्षांनी आलात. सो हिंदी मालिका आणि मराठी मालिका काय डिफरन्स वाटतो आणि काय चांगली गोष्ट आहे एखादी?
तुला एक योगायोग सांगते की माझ्या त्या दोन हिंदी मालिका म्हणजे एक थोडा है बस थोडी की जरूरत है आणि त्याच्यानंतर ये है मोहब्बतें, जो जी जवळजवळ सात वर्ष चालली, त्या दोन्हीचेही स्क्रीन प्ले रायटर संदीप सिकंद होते, ज्यांची ही मालिका आहे आणि जे प्रोड्युसरही आहेत. इनफॅक्ट ही मालिका घेण्याचं एक खूप सबळ कारण सं संदीप सिकंद आहेत, कारण मला माहिती आहे कुठल्या ताकदीची, आणि त्याची गोष्टही त्यांचीच आहे, तर कुठल्या ताकदीची गोष्ट ते लिहू शकतात. ते टेलिव्हिजनला किती त्यांना माध्यम म्हणून ते किती अभ्यास आहे त्यांचा टेलिव्हिजनचा. आणि स्क्रीन प्ले रायटिंग म्हणजे काय तगडे स्क्रीन प्ले रायटर आहेत हे माहीत असताना त्याच्यामुळे हा योगायोग आहे.
बरोबर. अरे वाह!
तर हिंदीत त्यांनी आधी एक आणि त्याच्यानंतर आत्ता मराठीत जेव्हा मला ऑफर केली तेव्हा मी म्हटलं फारच उत्कृष्ट हे आहे.
हं. हं.
त्याच्यामुळे फारसा विचार न करता मी घेतला हा शो. पर प्लस स्टार प्रवाहावरती आहे आणि त्याच्यानंतर बोनस पॉईंट्स ही सगळी मुलं आहेत आणि एका बाजूला अतिशय आहे.
अर्थात. हं.
<clears throat> तर असं छान एक
पण काय वेगळे पण वाटतं कदाचित मराठी मालिकांच्या प्रोडक्शनमध्ये, हिंदी मालिकाच्या प्रोडक्शनमध्ये एकंदरीत सगळ्या गोष्टीत काय फरक वाटतो तुम्हाला जास्ती?
हे बघ, एक तर बजेटचा फरक, म्हणजे आमच्या बजेटचा नाही, आमचे बजेट्स तेवढीच असतात खरं सांगायचं नाही, खरं प्रेक्षकांमध्ये पोचवायला पाहिजे गोष्ट. कॅरेक्टर आर्टिस्ट म्हणून तुम्ही कुठेही काम करा, पण तुमचं साधारण पे स्केल तेवढाच राहतो, काही असा फार काही हे होत नाही. पण अर्थात स्टार्स वगैरे असतील त्यांचे वेगळे, मी कोण एक तर कोणाच्याच मला माझं माझं झालं की मी बरी असते.
हं.
पण सी मराठी हिंदीची बजेट्स मोठी असतात, सगळं मोठं असतं मोठं असतं. आता आज हे म्हणणं अतिशय चुकीचं आहे, कारण आज ज्या पद्धतीने स्टार प्रवाहाने एका मराठी सिरियलचं म्हणजे मा मराठी मालिकेचं ओपनिंग जिथे तुम्ही आता इंटरव्ह्यूज घेताय ते एका चित्रपटगृहात केलं आणि ज्या पद्धतीने बिग स्क्रीनवर आपण पाहिलं तर काय कुठल्याही हिंदी मालिका काय हिंदी चित्रपटापेक्षाही कमी नाही आमचा शो.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे ती तर गोष्ट आता नाहीच राहिलेली गं, जवळजवळ संपुष्टातच आलेली आहे.
हं, हं, हं.
राहता राहायला फरक तर सगळ्यात मेन फरक म्हणजे भाषेचा. तिथे हिंदी बोलायचं, इथे मराठी बोलायचं, किती सोपं.
हं, हं. पण आता मराठीमध्ये एकतर अ, छान सहकलाकार असणं पण गरजेचं असतं आणि सहकलाकार ऐकले तेवढं छान बॉन्डिंग होतं. अतिशयताई आणि तुम्ही ह्याच्या आधी कधी एकत्र काम केलं होतं का?
हो, आम्ही काम केलं आहे ना. आम्ही एक पॅकेट उम्मीद नावाचा एक अतिशय गोड शो होता हॅट्स ऑफ प्रोडक्शनचा, तो आम्ही केला आहे.
अच्छा.
आणि पण खूप वर्ष झाली, म्हणजे पंधराच्या वर वर्ष झालीत. हो, पण अतिशय मला माहिती आहे, मी पाहिली आहे तिची नाटकं पाहत आलेली आहे, तिची कामं पाहत आलेली आहे.
हं. हं.
मराठी आपली मराठी इंडस्ट्री छोटी आहे गं, सगळे सगळ्यांना ओळखतात आणि सगळ्यांनी सगळ्यांची कामं पाहिलेली आहेत.
हं.
मला फक्त नवीन जनरेशन एवढी माहिती नाही, कारण आता ते सिरियल्समध्ये आणि मी काय खूप सिरियल्स बघत नाही, त्याच्यामुळे मला ते माहीत नाही. म्हणजे वेळ वेळ असेल तरच बघते, तर मला त्याच्यामुळे तर पण माझ्या आगेमागे, आता ती माझ्यापेक्षा लहान आहे अतिशा, तर माझ्या आगेमागे जी माणसं आहेत पुढची पण म्हणजे ती मला माहितीच आहेत चांगली, त्यामुळे कम्फर्ट झोन तर आहेच ना गं.
हं. हो. हां. हं. नाही, अर्थात नक्की. आणि तो कम्फर्ट झोन असल्याशिवाय एवढं छान बॉन्डिंग तुमचं प्रेक्षकांसमोर दिसत नाही. बरं, अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकतर गावाकडची मालिका तुम्ही म्हणाल तसं गावाचा एक वेगळा लहेजा असतो. इथे तुमची भाषा वेगळी दाखवा, कारण पंढरपूरचं आम्हाला सगळं अ, बॅकग्राऊंड पाहायला मिळतंय. सो त्या भाषेचा हेल वेगळा आहे का आणि ती भाषा तुम्हाला अवगत करायला काही असं वेगळं अ, वेगळं पण जाणवलं?
नाही, मला थोडंसं आधी वाटलं होतं की आपल्याला काहीतरी होईल, पण माझा आजोळ बार्शीचा आहे.
अच्छा.
बार्शी पंढरपूर खूप जवळ आहे.
हं.
आणि इथे एक तर नक्की होतं ब्रीफमध्ये म्हणजे माझ्या कॅरेक्टरच्या की ती अशिक्षित नाही आहे.
हं.
त्याच्यामुळे पंढरपूरची दोन डेफिनेट हे मी पाहिले, म्हणजे काय मला पंढरपूर आता चित्रपटही पाहिले पंढरपूरचे किंवा तर त्यांचे एक ती ग्रामीण भाषा आहे जी राया आणि सगळे बोलतात, आणि एक सुशिक्षितांची भाषा आहे जे हेल काढून बोलतात पण सरळ बोलतात, त्यातली मी आहे, मंजिरी आहे.
हो. हं. हां.
कारण आम्ही अगदी काय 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 बी काय बोलतेस हे नाही म्हणत, काहीही काय बोलतेस गं, अगं असं असतं का कधी, हे जे आहे ना हा हेल, तर हेल ठेवला आहे, भाषा मात्र अ, शुद्ध घेतले, शुद्ध मराठी.
हं. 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 अच्छा.
आणि मी आत्ता पंढरपुरात गेले तेव्हा मी मी खूप निरीक्षण करते, अभिनेत्री प्रत्येक कलाकाराने करावं असं मला वाटतं, ते आपोआप येतं.
हं.
तर तिथे मला ते असे दोन तीन दिसले जे अशा तऱ्हेचं बोलत होते, शुद्ध शुद्ध मराठी, शुद्ध मराठी पण हेल काढून.
अच्छा. हं, हं.
तर मी ठरवलं की असं असं, मग ते म्हणाले हो तसंच आहे ॲक्च्युली, कारण ती तशी सुशिक्षित आहे, म्हणजे अगदीच काही हे नाही.
हां.
आणि मंजिरी तर आहेच, त्याच्यामुळे ती आता अं, शशिकलाचं पाहशील तर ह्याच्यात आले, पण ती हेर हेलही काढत नाही, कारण ती दुसरीकडनं काय ते- तिचं काहीतरी ब्रीफ असेल.
हं, हं. वेगळं आहे. हां.
आणि राया वगैरेची भाषा तशीही आहे, किंवा जयची भाषा जी आहे ती परत शहरीच आहे, कारण तो पुण्याचा आहे.
हं.
तर हे छोटे छोटे बदल केलेत. मला आवडलं की माझी भाषा शुद्ध आहे आणि हेल आहे, कारण बार्शीला माझ्या आजोळी सगळे असेच होते.
हं.
माझे मामा वगैरे काही अगदी ग्रामीण नाही बोलायचे, पण हेल मात्र होता.
ओके. हां, बरोबर.
तो जो एक खास देशावरचा हेल असतो ना, खूप मजा येते मला.
हं, हं, हं. अर्थात नक्कीच. पण नीनाताई, सोशल मीडियावर आम्ही अ, तुमचे आणि मिठूचे असेल किंवा सोहासोबतचे ते पक्ष्यांचे छान व्हिडिओ पाहतो. कुठेतरी तो एक विरंगुळाही वाटतो आणि छान ते छान वाटतं. काय ते अ, व्हिडिओ जेव्हा करतात तेव्हा प्रेक्षकांचे एक छान रिॲक्शन असतात. तुम्ही त्यांच्याशी बोलतात, ते तुमच्याशी बोलतात. ते व्हिडिओ बघायला तुमच्या चाहत्यांना खूप आवडतात. सो त्याबद्दलचं काही तुम्हाला अ, बॅकग्राऊंड सांगायचं?
अ, हो, आमच्याकडे प्राणी प्राणी प्रेम आहे. म्हणजे मी तर श्वानप्रेमीच आहे. म्हणजे कुत्रे माझ्याकडे अगदी माझ्या लहानपणापासून आहेत. <laughs> मुलं तर त्यांच्याबरोबरच वाढलेली आहेत.
हं.
अ, कुत्रा आहे, आत्ता आमच्याकडे एक कुत्रा आहे, एक मांजर आहे आणि एक फिडो नावाचा ल्युटिनो कॉकटील आहे. अ, एक तो खूप माणसाळलेला आहे. तर माझं आता अंतरंग नावाचं जे माझं पुस्तक आहे त्याचं मी ऑडिओ बुक केलं.
हां.
तर त्याच्या निमित्ताने मी सोशल मीडियावरती त्याची पब्लिसिटी करत होते. तेव्हा माझ्या एकदम मनात आलं की फिडोला घेऊन हे करावं.
हं.
मग बर्ड अँड मॉम सिरीज असं आम्ही त्याचं नाव ठेवलं आणि तो खूप माणसाळलेला आहे.
हं. हो. हो.
मग त्याला गोष्ट सांगते किंवा त्याच्याकडनं अंतरंग म्हणून घेते, असं अशा तऱ्हेचं आम्ही केलं.
हां.
ते खूप पॉप्युलर झालं.
हं.
म्हणजे काही दिवस नाही केलं तर लोक म्हणतात, अरे कुठे गेले तुमचं बर्ड अँड मॉम सिरीज?
अर्थात. हो.
म्हटलं आता सध्या मी शूटिंग करते, वेळ नाही. मी जाईपर्यंत फिडो आमचा ग- झोपलेला असतो. <laughs> त्याचं नाव फिडो.
अच्छा, ओके. बरं, हे छोट्या-मोठ्या गोष्टी आहेत आणि आत्ता माझ्या मते पुन्हा एकदा मालिका सुरू झाल्यानंतर तुम्ही सेटवरच्याही छोट्या-मोठ्या गोष्टी अशाच सोशल मीडियावर पोस्ट करा, जेणेकरून आम तुमच्या प्रेक्षकांना अशा बऱ्याच बॅकग्राऊंड असतात, बी टी एस स्टोरी असतात त्या पाहायला.
हो ना, पण ते मला वाटतं ते यंगर जनरेशन करेल. तिकडे बसलेत ना तिघेजणं, ते करतील नक्कीच. अ, ते काम त्यांचं आहे. आता रील्स बील्स काय काय बनत असतं ते करेनच. पण मी अशी बाकी असं नाही आहे फारसं. मला ते डेफिनेटली त्याच्या मागे काहीतरी एक संदर्भ असल्याशिवाय मी उगीचच पोस्ट नाही करत. पण मला अभिमान आहे माझ्या सोशल मीडियाच्या एकंदरीत फॉलोअर्सचा. Thank you. आणि असेच वाढत राहोत माझे फॉलोअर्स, कारण त्यांना कळलं आहे की यांच्याकडे काहीतरी ए, म्हणजे खास सांगण्यासारखं असेल. पण तीन भाषा असल्यामुळे तो मला प्रॉब्लेम येत नाही. इंग्लिश, कधी मराठी, कधी हिंदी. <laughs>
एकंदरीतच हे कॅरेक्टरही खूप असं वेगळं आहे आणि त्या नीनाताई म्हणालात तसं की त्यांच्या वेगवेगळ्या काही गोष्टी आता सोशल मीडियावरनं नवीन मुलं तर आहेच, पण आता नीनाताई काही गोष्टी पोस्ट करतील ज्या तुम्हाला चाहत्यांना पाहायलाही आवडतील. सो अशी आशा करूया.
बंद गेले. <laughs>
नाही, नाही, खरंच आवडतील बी टी एस आम्हाला पाहायला आवडतील आणि अर्थात कॅरेक्टर आहे सगळे तुम्ही एकत्र अ, छान कलाकार भट्टी जमली आहे सगळ्यांची.
ते करणारच. ते होणार, ते होतं. ते कसं असतं ना, एकदा मालिका सुरू झाली आणि ऑन एअर गेली ना की मग ते सुरू होतं. त्याच्या आधी थोडं टेन्शन, कधी येणार आहे, काय येणार आहे. गेले दोन महिने मी खूप खूप टेन्शनमध्ये घालवले. परत प्लस पंढरपूरला जाऊन, म्हणजे तरी ह्यांनी केलेच मला वाटतं काहीतरी रील्स वगैरे.
Thank you so much नीनाताई आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.